बोगस पीक विमा काढणाऱ्यांचे आधार कार्ड जाणार काळ्या यादीत. शेतकऱ्यांसाठी पीक विमा ही योजना ही एक आर्थिक ढाल आहे, पण काही ठिकाणी बनावट अर्ज, खोट्या नोंदी आणि गैरमार्गाने घेतलेला विमा हे सर्व आता मोठ्या अडचणीचं कारण ठरत आहे. एक आधार कार्डवर एकाच पिकासाठी दोन दोन वेळा विमा काढला जातोय. खरी जमीन नसताना नावावर पीक दाखवले जातंय. यामुळे आता शासनाने कडक पावलं उचलली आहेत. जर कोणत्याही शेतकऱ्याने बनावट कागदपत्रांवरती पीक विमा घेतल्याचं आढळलं तर त्याचं आधार कार्ड काळ्या यादीत टाकलं जाईल, असा थेट परिणाम पुढील शासकीय योजनांवरती कायमची बंदी असेल, असा निर्णय घेण्यात कृषी विभागाने घेतला आहे. ज्या आधार कार्डवरती ही योजना घेतली जाणार आहे त्याचं आधार कार्डवर देखील लाल शिक्का पडणार आहेत आणि त्याला शासकीय योजनांपासून वंचित राहावं लागणार आहे. शेतकऱ्यांना मदतीचा हक्क प्रामाणिकपणे मिळतो, पण खोटेपणा केल्यास मदत तर दूरच राहते. आधार ज्या सेंटरवरून पीक विमा काढला जाणार आहे त्या सेंटरचा परवाना देखील रद्द होणार आहे. बनावट पीक विमा म्हणजे काळ्या यादीची वाट. सावध रहा, प्रामाणिक रहा आणि सहकारला सहकार्य करा.